सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की ज्याच्यामध्ये सी पी मुंबईची लेखी परीक्षेबद्दल जे काही हॉल तिकीट असतील ते कधी येतील, काय येतील, उर्वरित घटक कधी येईल, कॉन्स्टेबलचं कधी येणार आहे वगैरे वगैरे सगळं विश्लेषण त्याच्यामध्ये दिलेलं होतं. त्याच पद्धतीनं काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत की ओ एम आर शीट कशी भरायची ह्याचं पण मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं सोबत जात असताना काय घेऊन जायचं आहे याचं पण मार्गदर्शन केलेलं आहे आणि इतर सर्व सूचना सुद्धा त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत, याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं तिन्ही टेलिग्रामच्या चॅनलचे लिंक जे आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय तो म्हणजे सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन असणारा आणि सगळ्यात जास्त गर्दी असणारा जो घटक आहे तो म्हणजे सीपी मुंबईचं कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट. काल लाईव्हला आल्यानंतर सुद्धा मार्गदर्शन केलेलं होतं, आज सकाळी सुद्धा केलेलं होतं की आज दुपारनंतर दोन नंतर संध्याकाळी चार पाच नंतर अशा पद्धतीने हॉल तिकीट यायला सुरुवात होतील. अडीचपासून आज दुपारी अडीचपासून हॉल तिकीट यायला दोन सव्वीसला सुद्धा एक विद्यार्थिनी आहे आपली साताऱ्याची, तिचं सुद्धा हॉल तिकीट आपण डाउनलोड करून दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं हॉल तिकीट कधी येतील हा एक विषय होता, तर ते क्लिअर केलेलं आहे की कॉन्स्टेबलचं सुद्धा हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली आहे, याची नोंद घ्यायची. बाकी चालकचं सुद्धा आलं, कारागृहाचं सुद्धा आलं आणि त्याच पद्धतीनं कॉन्स्टेबलचं सुद्धा आलं. इतर तीन घटक जे आहेत आत्ताचे तीन घटक ते सुद्धा पूर्ण झालेले आहेत. आणि त्यानंतर बॅट्समनचा विषय थोडासा वेगळा आहे, कारण बॅट्समन हे एकोणीस आणि वीस तारखेच्या दरम्यान होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर आता गोष्ट खूप महत्वाची आहे की सर आमचं हॉल तिकीट यायला नाही, हे झालंय ते झालंय, काय चूक आली हे पण तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर तुम्ही त्या पद्धतीने हॉल तिकीट बघायचं आहे. काही विद्यार्थ्यांना काल पण सांगितलेलं होतं की तुम्ही काय चुकताय आणि ते विद्यार्थ्यांनी बघितल्यानंतर आज मेसेज केला की सर माझं असं असं चुकत होतं. तुमच्या पण काही गोष्टी ह्या त्याच पद्धतीनं चुकणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. पहिला आपण काय करूया, एकाच विद्यार्थ्याचे ह्याचं पण असंच झालेलं होतं की त्यांनी वारंवार चुकीचा पासवर्ड टाकलेला होता आणि त्यांना हॉल तिकीटच भेटत नव्हतं. आणि आता मेसेज केलाय की सर तिन्हीचे तीन तिकीट तिन्हीचे तिन्ही हॉल तिकीट त्यांचं डाउनलोड झालेलं आहे. आणि महत्वाची गोष्ट, तिन्ही सुद्धा लेखीला क्वालिफाय होणारे आपले विद्यार्थी आहेत. खूप महत्वाचा विषय आहे. त्यामुळे असे भरपूर विद्यार्थी आपल्याकडे आहेत की तिन्ही घटकाला चारही घटकाला सुद्धा सिलेक्शन झालेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. आता आपण त्या एका व्यक्तीचं तिन्ही जे काही आहेत हॉल तिकीट ते आपण बघणार आहोत थोडक्यात. तर बघा, महाराष्ट्र पोलीस शिपाई दोन हजार बावीस तेवीस घटक कार्यालय सीपी मुंबई, त्याच पद्धतीनं पोलीस शिपाई वाहन चालक भरती लेखी परीक्षेचं प्रवेशपत्र. लेखी चाचणी आहे एक सॉरी अकरा एक दोन हजार पंचवीसला. लेखी चाचणीचा वेळ आहे सकाळी साडेदहा वाजता. लेखी चाचणीचं ठिकाण आहे Fatima high school, Jolly Gymkhana near Vidya Vihar station, Vidyanagar, मुंबईला त्यांचं एका पेपर आहे तो आहे, लक्षात ठेवायचा. आता हे एक्समॅन आहेत आपल्या जवळचे, अविनाश म्हणून आहेत एक्स एक्समॅन त्यांचा आहे. तर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर त्याच्या पुढे त्यांनी दिलेला आहे तो म्हणजे अर्ज क्रमांक सुद्धा दिलेला आहे आणि तदनंतर त्यांचा संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, त्याच पद्धतीने सीट क्रमांक जो आहे तो सुद्धा दिलेला आहे. लेखी चाचणीचा केंद्र क्रमांक जो आहे तो सुद्धा दिलेला आहे. तदनंतर फोटो आहे आणि फोटोच्या वरती तुमचा ऍप्लिकेशन नंबर आहे याची नोंद घ्यायची आहे. नंतर पदाचे नाव ड्राय जे काय आहे ड्रायव्हर पोलीस, त्यानंतर लिंग आहे पुरुष, जन्मदिनांक असेल तो दिलाय, तुमचं जे काही कास्ट आहे ते दिले आहे, नंतर नॉन क्रिमिनल पण दिले, समांतर आरक्षण पण दिलेलं आहे. अशा पद्धतीनं हे झालं चालकचं एकाच विद्यार्थ्याचं हॉल तिकीट. त्यांचंच आता दुसरं हॉल तिकीट आपल्याला बघायचं आहे. तर महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस घटक आहे, घटक कार्यालय सीपी मुंबई. त्याच पद्धतीने पोलीस शिपाई भरती लेखी चाचणीचे प्रवेशपत्र, म्हणजे हे कॉन्स्टेबलचं आहे ज्याची आपण वाट आतुरतेने बघत होतो, त्याचं हॉल तिकीट आहे. आणि शेवटी काय प्रॉब्लेम येतात हे पण तुम्हाला मी सांगणार आहे ह्या व्हिडिओच्या शेवटी. लेखी चाचणी दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस, लेखी चाचणीची वेळ आहे सकाळी साडेदहा वाजता. तर लेखी चाचणीचे ठिकाण आहे बघा Thakur college of science and commerce, Thakur village, कांदिवलीला आहे यांचा पेपर. तर बघा पुढं उमेदवाराचे संपूर्ण नाव त्यांनी दिलेलं आहे, पदाचे नाव पोलीस कॉन्स्टेबल, त्यानंतर अर्ज क्रमांक दिलेला आहे, त्याच्या खाली उमेदवाराचा पत्ता दिलेला आहे, मोबाईल नंबर पण दिलेला आहे, त्याच्या खाली सीट नंबर आणि त्याच्या पुढं लेखी चाचणी केंद्र क्रमांक जो आहे तो दिलेला आहे, जो तुम्हाला ओ एम आर शीटमध्ये वगैरे भरायचा आहे. खूप महत्त्वाचा विषय लक्षात ठेवायचा. ओ एम आर शीट कशी भरायची ही सुद्धा सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही ती ओ एम आर शीट भरायला शिकून घ्यायचं आहे. तर खाली पदाचे नाव, नंतर त्यांचं जेंडर, नंतर जन्मदिनांक, वर्ग जे आहे म्हणजे कास्ट ते सुद्धा दिलेलं आहे, नॉन क्रिमिनल सुद्धा दिलेलं आहे, येस वर नो, समांतर आरक्षण त्यांनी दिलेलं आहे. अशा पद्धतीनं हे झालं कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट, ज्याची वाट सर्व विद्यार्थी बघत होते आणि ज्यांचं अजूनही यायला नाही ते कधी येतील हे पण तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे. तिसरं त्यांचंच हॉल तिकीट आपण बघूयात. तर महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस, घटक कार्यालय मुंबई प्रिझन म्हणजे कारागृहचं, तर कारागृह शिपाई भरती लेखी परीक्षेचं प्रमाणपत्र प्रवेशपत्र, लेखी चाचणी दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस, लेखी चाचणी वेळ आहे दुपारी अडीच वाजता. आता मी एक गोष्ट खूप महत्त्वाची बोललो होती की ते आता हे आपले विद्यार्थी आहेत, एकाच वेळी तीन तीन घटकाला चार चार घटकाला क्वालिफाय झालेले आहेत आपल्याकडे. यांचा हाल अशा पद्धतीने होणार आहे की सकाळी साडेदहा ते पुढे दीड तास पेपर राहील, तिथून पुढे त्यांना दुसऱ्या सेंटरला पोहोचायचं आहे अडीचपर्यंत दुपारी. एवढं फास्ट नियोजन व्हायला पाहिजे. ज्यांचे ज्यांचं दोन दोन ठिकाणी सिलेक्शन आहे, तीन तीन ठिकाणी सिलेक्शन आहे, त्यांनी टाइम मॅनेजमेंट करा आत्ताच की कशा पद्धतीने कुठं जायचं आहे, कुठं उतरायचं, किती नंबरची बस लागते, मग मोठं स्टेशन कुठलं आहे, तिथनं स्लो कुठली ट्रेन आहे, ती मागं कशी येते, कुठल्या साईडला लागते, किती नंबर लागते, सगळ्या सूचना तुम्ही नियोजन करून घ्यायचं आहे. जेवढं मला जमेल तेवढं मी विद्यार्थ्यांना रिप्लाय देतोयच, पण तुम्ही एक काम करा, तुमच्या जवळचे वगैरे कोण असतील तर त्यांना विचारायला मात्र विसरू नका. नंतर बघा उमेदवाराचे नाव दिलंय, पदाचे नाव जे काही प्रिझन कॉन्स्टेबल दिलेलं आहे, अर्ज क्रमांक सुद्धा दिलेला आहे, त्यानंतर उमेदवाराचा पत्ता दिलाय, त्यानंतर मोबाईल नंबर, सीट नंबर असेल, लेखी चाचणीचा केंद्र क्रमांक असेल तो पण दिलाय, पुढं फोटो आहे आणि फोटोच्या वरती तुमचा आवेदन क्रमांक आहे, खाली सीट नंबर दिलाय, लेखी चाचणीचा केंद्र क्रमांक सुद्धा दिलेला आहे, पदाचे नाव जो आहे ते प्रिझन कॉन्स्टेबल, जेंडर आहे ते पुरुष, जन्मदिनांक दिलेला आहे आणि त्याच पद्धतीनं वर्गवारी जी आहे ती S C B C, non criminal, S O no S आणि समांतर आरक्षण एक सर्व्हिसमॅन. अशा पद्धतीनं एकाच विद्यार्थ्याचे आपण तीन जे काही हॉल तिकीट आहे ते तुमच्यासमोर प्रसिद्ध केलेले आहेत. समजलं? आता एक गोष्ट खूप महत्त्वाची, हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली आहे. काही विद्यार्थ्यांना हॉल तिकीट येत नाहीत, कारण की एकाच वेळी जास्त युजर्स तिथं असल्यामुळं लॉग इन होतात आणि त्याच्यामुळे सर्व्हर डाऊनचे इश्यू सुद्धा येत आहेत. आणि गोष्ट खूप महत्त्वाची, आता यांचंच काल रात्रीपासून डोक्याला हात लावून बसलेले होते, यांना मी मदत केली आणि त्यांना सांगितलं होतं की पासवर्ड शंभर टक्के चुकलेला आहे, पासवर्ड चुकला आहे, capital P I P double A S वगैरे वगैरे at the rate one two three four वगैरे वगैरे. तर तुम्ही कॅपिटल पी आय का स्मॉल हे तुम्ही पहिला चेक करा. काही मुलं नुसतं चुकीचा तिथं टाकताना एक टाकलेला असतो आणि इथं दुसरा टाकलेला असतो, अशा पद्धतीने ह्या गोष्टी चुकत आहेत. त्याच पद्धतीने मेल I D वगैरे जे जे काय टाकायचं ते इन्फॉर्मेशन तुम्ही परफेक्ट टाका, without space without any gap. अशा पद्धतीने सगळ्या सूचना ज्या असतात ते फॉलो करा आणि पहिला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. हॉल तिकीटला व्हिजिट करत असताना क्रोम ब्राउझर जे आहे त्या क्रोम ब्राउझरवरनंच तुम्ही जायचं आहे. क्रोम ब्राउझर आहे तिथून तुम्ही आतमध्ये जाऊन ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. या झाल्या हॉल तिकीटच्या बाबत सर्व सूचना की कुठले आलेत, कशा पद्धतीने आलेत आणि उर्वरित जी हॉल तिकीट आहेत, काही मुलांना भीती वाटत आहे की सर अजूनच यायला नाही, अजूनच यायला नाही. तर आज संध्याकाळी अकरापर्यंत आज संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत एक आणि एक हॉल तिकीट येऊन जाते, एक आणि एक हॉल तिकीट. आणि मी आज काही पण करून रात्री नऊ ते सव्वा नऊ याच्या दरम्यान लाईव्हला येण्याचा प्रयत्न करतोय. सो आज थोडा बिझी होतो सकाळपासून, त्यामुळे तरी सुद्धा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलाय. आणि आता माझी चारची बॅच जी आहे ऑफलाईनची ती सुरू होते. संध्याकाळी सहा सातपर्यंत मी परत राहणार आणि तिथून पुढे परत ऑनलाईनची बॅच अशा पद्धतीने शेड्यूल आहे. पूर्ण टाईट शेड्यूल असताना सुद्धा भर उन्हात दुपारी वर बसलोय आणि तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय जाता जाता. आणि चारची बॅच आहे आणि मला आता आवरून जायचं आहे. सो खूप महत्त्वाचे विषय जे होते मुलांचे की सर हॉल तिकीट आलं का, हॉल तिकीट का, हॉल तिकीट यायलाच नाही. हॉल तिकीट आलेले आहेत पण आता ॲड्रेसचे वांदे झाले की कसं जायचं, ट्रेनचा विषय आहे सर, बसनं जाऊ का, मग कुठं उतरू, कसं जायचं. मी तर एक दिवस अगोदर जावं म्हणून सांगितलं आहे, ज्यांना काहीच माहीत नाही त्यांनी एक जो एक दिवस अगोदर जाऊन थांबा, सकाळी उठून दादरला या, सी एस टीला या, तिथं कोणाचीही मदत घेऊन तुम्ही जाऊ शकता, लक्षात घ्या. आता जेवढं माझ्या माध्यमातून होणार तेवढी मी मदत करणार आहे, लक्षात ठेवा. आज संध्याकाळी आज संध्याकाळी कदाचित मॅडमांना सुद्धा लाईव्ह घेण्याचा मी प्रयत्न करेन. मॅडमांना वेळ असेल मॅडमांना सुद्धा लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करेन, कारण की माझ्यापेक्षा मुंबईमध्ये तिला जास्त माहिती आहे, कारण की तिनेच मॅडमांनीच डायरेक्टली जास्त ड्युट्या तिथं केलेल्या आहेत. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की जेवढं मॅडमांना माहीत असेल तेवढं सुद्धा त्या ऑनलाईन सांगण्याचा प्रयत्न करतील लाईव्हला, असं मला वाटतं. जर फ्री असतील तर, नसेल तर मला जेवढे माहीत असतील तेवढी मी नोट डाऊन करेन सगळ्यांची आणि मी एक व्हिडिओ त्याच्यावरती बनवेन की कसं जायचं, किती नंबरला उतरायचं किंवा कुठल्या एरियात जायचं, कुठली बस करायची किंवा रिक्षा करायची की पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्समध्ये ते आहे वगैरे वगैरे, या सगळ्या सूचना तुम्हाला देणार आहे. सो आज संध्याकाळी नऊ वाजता तुम्हाला लाईव्हला यायचं आहे. तुमचा ॲड्रेस आहे, एक्झामचं सेंटर, ते मला फक्त सांगायचं, मी नोट डाऊन करून घेईन आणि नोट डाऊन करून झाल्यानंतर त्याच्यावरती एक मोठा व्हिडिओ बनवेन आणि सगळ्यांना सांगेन की कसं जायचं, कसं जायचं, कसं जायचं. टेन्शन कोणी घेऊ नका, सोबत तुमच्या मी आहे. शेवटचे चार दिवस राहिलेत, ज्यांचे ज्यांचे हॉल तिकीट आलेत त्यांनी त्यांनी स्वतः फोन केलेत, सर भीती वाटाले, सर असं वाटाले, सर तसं वाटाले.
मी हेच सांगेल तुम्हाला की दहा जी विद्यार्थी आहेत एका जागेमागे, त्यातली कमीत कमी सात विद्यार्थी, सहा विद्यार्थी, आठ विद्यार्थी घाबरलेले आहेत आणि कॉम्पिटिशन ही दोन विद्यार्थ्यांमध्ये असणार आहे. समजलं काय म्हणतोय? त्या त्या दोनल्या दोनांमधला एक लागणार आणि या पिरियडमध्ये जे घाबरलेत ती आधीच बाहेर होतील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे स्ट्रेसमध्ये जाऊ नका, अजिबात कोणी टेन्शन घेऊ नका, तुमच्यासोबत मी आहे. उद्या सकाळी मात्र खूप महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे. उद्या सकाळी पेपर कसा सॉल्व्ह करायचा ह्याच्यावरती व्हिडिओ असणार आहे. कशा पद्धतीने पेपर सॉल्व्ह करायचा आहे, नव्वद मिनिटांमध्ये शंभर प्रश्न कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे आहेत याचं संपूर्ण मार्गदर्शन हे सकाळी लवकर लवकर पोस्ट करायचं काम आपला चॅनल तुमच्यासोबत करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि त्याच पद्धतीने आज संध्याकाळी जे लाईव्ह होणार आहे त्या लाईव्हला तुम्ही सर्वजण उपस्थित राहायचं आहे. त्याच्या अगोदर विनंती करतोय, चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लाईव्हचं नोटिफिकेशन पडून जाईल आणि तुमच्याकडून स्किप होणार नाही लाईव्ह. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल जे आहे दोन्ही सुद्धा तिथं मी लिंक शेअर करतोय. लाईव्हला आल्यानंतर ती लिंक शेअर केल्यानंतर तुम्हाला तिथं लिंक मिळेल आणि तुम्ही डायरेक्टली लाईव्हला यायला लक्षात ठेवायचं. त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेले आहेत, त्या लिंक तुम्ही काय करायचं आहे टच करा आणि जाऊन टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. तर शेवटी सगळे हॉल तिकीट यायला सुरू पण झालेले आहेत आणि दोन्ही घटकांचे संपलेले आहेत. एक घटक बाकी आहे कॉन्स्टेबल, तो सुद्धा आलेला याची नोंद घ्यायची आहे. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या लेखी परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतो. आपण भेटूया संध्याकाळी नऊ वाजता. तोपर्यंत धन्यवाद.